15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल महापालिकेतील 27 जणांचा गुणवंत अधिकारी आणि कर्मचारी म्हणून सन्मान करण्यात आला.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल पालिका उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सामान्य प्रशासन विभागाचे अधीक्षक लक्ष्मीनारायण दोंतुल यांच्यासह 27 जणांचा गुणवंत अधिकारी आणि कर्मचारी म्हणून सन्मान करण्यात आला. पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना गौरवण्यात आलं. यावेळी उपअभियंता नीलकंठ मठपती, सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर, विभागीय अधिकारी नंदकुमार जगधने, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, सफाई अधीक्षक अनिल चराटे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, बांधकाम विभागाचे अवेक्षक शकील शेख, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार, आयुक्त यांच्या कार्यालयातील स्टेनोग्राफर परमेश्वर सुळगावकर यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त तैमूर मुलाणी, मुख्य लेखापाल डॉक्टर रत्नराज जवळगेकर, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, उपसंचालक नगररचना मनीष भिष्णूरकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, अग्निशामक विभाग प्रमुख राकेश साळुंखे, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, सहाय्यक कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी नितीन साके यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नगर सचिव प्रवीण दंतकाळे यांनी केलं.